तब्बल 30 किलोमीटर चालत येऊन तारुबाई हिरवे विकत आहेत रायगडावर ताक. रोजचा प्रवास होतोय 60 किलोमीटरचा, तरीही उदरनिर्वाहासाठी करावी लागत आहे पायपीट. जागतिक महिला दिनी या आजच्या हिरकणीची दखल कोणी घेईल का? आज जागतिक महिला दिन सर्वत्र साजरा होत आहे. मात्र आजही अशा असंख्य महिला आहेत ज्यांचा महिला दिन कष्ट केल्याशिवाय साजरा होत नाही. अशाच तारुबाई हिरवे रायगडपासून असलेल्या तब्बल 20 किलोमीटर अंतरावरील गावातून रोज 4 ते 5 लिटर ताक घेऊन रायगडवर येतात, रायगड चढतात आणि दिवसभराची कमाई घेऊन पुन्हा आपल्या गावाला चालत जातात. त्यांचा हा प्रवास रोजच घडतोय. आज वयाची साठी उलटायला आली आहे, तरीही त्यांचे हे कष्ट संपलेले नाहीत. गेली 6 ते 7 वर्ष त्यांचा हा प्रवास अखंड सुरू आहे. आजही त्या ताकाचा माठ डोक्यावर घेऊन न थकता चालत रायगड चढतात. आजची युवा तरुणाई रायगड चढताना बऱ्याच ठिकाणी विश्रांती घेऊन रायगड चढते. मात्र या तारुबाई हिरवे न थकता गेली 7 वर्ष आपल्या उदरनिर्वाहासाठी अखंड रायगडचा प्रवास करत आहेत. अशा या महिलांना खऱ्या अर्थाने न्याय मिळणे आवश्यक आहे. मात्र त्यांच्या नशिबी केवळ आणि केवळ कष्टच लिहिलेले आहेत. जागतिक महिला दिन केवळ साजरा करून चालणार नाही, तर अशा कष्टकरी महिलांसाठीही या महिला दिनाचा काहीतरी उपयोग होणे आवश्यक आहे. ताराबाई हिरवे यांचे हे कष्ट थांबले तरच खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन साजरा केला जाईल असेच वाटते. या वयाच्या 60व्या वर्षीही न थकता रायगड चढणाऱ्या आजच्या हिरकणीची आज जागतिक महिला दिनी दखल घेणे गरजेचे वाटते. त्यांच्या या कष्टाला मनापासून सलाम. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.